नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राठोड कृष्णा, शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये. आठशे झाडे आहेत, सेंद्रिय व्हरायटी केलेली आहे. तर अ, डाळिंबाचा हा जो प्लॉट आहे एकंदरीत याला दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पानगळ झालेली आहे. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिलं पाणी दिलेलं आहे. तर अ, डाळिंबाची छाटणी वगैरे असेल ती एकदम व्यवस्थित पद्धतीने, ज्या काडीमध्ये स्टोरेज आहे, जी पेन्सिल साईज, रिफिल साईज जी आहे ती एकदम व्यवस्थित पद्धतीनं छाटणी करून झाडांमध्ये आतमध्ये सूर्यप्रकाश पडला पाहिजे, जेणेकरून झाडाची प्रकाश संश्लेषणची क्रिया वगैरे एकदम छान पद्धतीने झाली पाहिजे. तर एकंदरीत हा जो प्लॉट आहे डाळिंबाचा हा दुसऱ्या वर्षी धरलेला आहे. झाडाचं जे काही वय आहे ते तीन वर्ष पूर्ण झालेले आहे झाडाला. तर ह्या झाडाचं जे काही वैशिष्ट्य आहे तर डा झाडाला आता फुलांची संख्या वगैरे एकदम सुपर पद्धतीने आहे, मादी फुलांची संख्या व त्याचबरोबर स्ट्रोकसुद्धा एकदम लांब व मोठा निघालेला आहे. तर मित्रांनो, हे झाड पाहू शकता तुम्ही, अं, ही मादींची संख्या बघा तुम्ही, प्रत्येक ह्याच्याजवळ ही बा मादी, हे बा प्रत्येक ह्याला मादी एकदम छान पद्धतीने निघालेली आहे. इकडं पण बघू शकता वरती एकदम छान बढिया पद्धतीनं अं, मादींची संख्या असेल ती एकदम सुपर पद्धतीनं निघालेली आहे. तर आज झाडाला साधारणतः एक अठरा मार्च दोन हजार पंचवीस झाडाला पहिलं पाणी अकरा फेब्रुवारीला दिलेलं आहे. पहिल्या पाण्याला ज्यावेळेस आपण पाणी दिलं त्या पाण्याला सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे डाळिंबाला निमॅटोड असेल, विल्टिंग असेल, त्याच्यासाठी आपण पहिल्या पाण्यालाच निमॅटोकिल एक लिटर, जे काही ॲव्हेन्यू ॲग्रीइम्पेक्सचं निमॅटोकिल आहे ते एकरी एक लिटर दिलेलं आहे. त्यामध्ये किटाझिन पाचशे मिली दिलेलं आहे व त्याचबरोबर सीविड एक्स्ट्रॅक्ट राईस म्हणून एक मॉलिक्यूल आहे ते आपण अडीचशे ग्रॅम प्रति एकरसाठी दिलेलं होतं. निमॅटोकिल एक लिटर, किटाझिन पाचशे मिली व त्याचबरोबर राईस अडीचशे ग्रॅम अशा पद्धतीनं हे कॉम्बिनेशन करून आपण झाडाला दिलं, जेणेकरून झाडाला निमॅटोड येणार नाही. जो काही निमॅटोडचा काही इन्फेक्शन खाली वाढलेलं आहे त्याच्याने बुरशी वाढू नये म्हणून आपण त्यामध्ये किटाझिन टाकलं व झाडाला चांगल्या पद्धतीनं मुळी फुटण्यासाठी आपण राईस घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं पहिल्या पाण्याला हे आपण कॉम्बिनेशन दिलं. त्याचबरोबर पहिली जी फवारणी झाली आपण बावीस टीनची प- पहिली फवारणी बावीस टीन व ॲक्ट्राची पहिली फवारणी घेतली. त्याचबरोबर जी काही दुसरी फवारणी आहे ती आपण दुसरी फवारणी अँट्राकॉल व लान्सर गोल्डची घेतली दुसरी फवारणी. व त्याबरोबर मग झाडाला ज्यावेळेस एकदम चांगली पत्ती निघाली, मॅच्युरिटी एकदम जबरदस्त काळी भोर झाली पत्ती, त्यावेळेस आपण खालून ड्रीपमधून ह्याला पानं निघाल्यानंतर एक झिरो बावन्न चौतीसचा एक डोस केला होता. झिरो बावन्न चौतीस झाल्यानंतर पहिली जी काही फवारणी केली आपण झाडाला, पत्ती एकदम फुल निघाल्यानंतर झाडाला पहिली फवारणी आपण यारा कंपनीचं बड बिल्डर घेतलं. यारा कंपनीच्या बड बिल्डरने आपल्याला काय फायदा जाणवला, फुलांची संख्या वगैरे एकदम छान, पानं वगैरे एकदम व्यवस्थित पद्धतीनं झाली.
व त्याचबरोबर आता जी काही लेटेस्टमध्ये आता एक फवारणी झालेली आहे, साधारणतः एक तीन ते चार दिवस झालेले आहेत. टिल्ट घेतलंय आपण, कुमानेल घेतलेलं आहे, टिल्ट अर्धानी, कुमानेल दोन्ही व त्यामध्ये आपण सुप्रीम नंबर वन हे सव्वा मिलीनं घेतलेलं आहे व ॲक्वाप्युरेक्स पाण्याचं पी एच बॅलन्सर हे आपण साधारणतः अर्धा मिलीनं घेतलेलं आहे. तर झाडाची जी काही ग्रोथ आहे ती एकदम एकदम छान आहे. बघा मित्रांनो, हे काही मादींची जी काही संख्या एकदम सुपर आहे. स्ट्रोक वगैरे जो काही असेल ना एकदम जबरदस्त पद्धतीने. आता सध्या लाईव्ह झाडाला शंभर एकशे वीस फुलं एकदम जबरदस्त आहे. अजून जे काही फुलं निघत आहेत, फुलं निघण्याचं प्रमाण सुद्धा एकदम छान आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे, डाळिंबाला आम्ही ज्यावेळेस पहिलं पाणी दिलं तो पहिलं पाणी एकदम एकदम जबरदस्त दिलं, पहिलं फुल पाणी दिलं, जेणेकरून झाडाची मुळी जेवढ्यापर्यंत पसरलेली आहे, जो काही नेटवर्क आहे मुळीचा, तिथपर्यंत पाणी गेलं पाहिजे. डाळिंबाला पाणी जर कमी पडलं तर मित्रांनो तुम्हाला फुलाला शंभर टक्के प्रॉब्लेम येतं. पानं तुमचे बारीक बारीक निघतात व त्यामधून जो काही फुल निघण्याचं जो काही प्रमाण आहे ते बारीक फुलकळी निघते व सेटिंगसुद्धा त्याची बारीक होते व ज्यावेळेस फळ पुढं मोठं होतं ते अडीचशे ग्रॅमच्या पुढं फळ जात नाही. त्यामुळे पहिलं पाणी एकदम परफेक्ट दिलं पाहिजे. ही आमची अशी जमीन आहे, ह्या जमिनीच्या लेवलला आम्ही चौथ्या दिवशी पाणी देतोय. आज पाणी दिलं तर आतमध्ये दोन दिवस गॅप ठेवणार व चौथ्या दिवशी ह्याला पाणी देतोय, दोन तास पाणी देतोय. त्या पद्धतीने एकदम फुलं वगैरे एकदम छान आहे, फुटवे पण खूप जास्त नाहीये, एकदम व्यवस्थित पद्धतीने नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे, ही ड्रिपरच्या दोन्ही साईडनं ज्या काही नळ्या आहेत ह्या मित्रांनो तुमच्या झाडाच्या माथ्यावर नसून त्या तुमच्या खोडापासून थोड्या अंतरावर पाहिजे, जेणेकरून तुमच्या मुळीच्या कक्षेत पाणी पडल व झाड निमॅटोडला आमंत्रण देणार नाही. तुम्ही तेच जर पाणी जर खोडाला जर ठेवलं तर झाडाला शंभर टक्के निमॅटोड येतं. तुम्ही खाली बघू शकता कुठं काही ड्रॉपिंग वगैरे आहे का, कुठं अजून काही ड्रॉपिंग नाही. सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे डाळिंबाला, आता जो काही स्प्रे येणार आहे आमचा, आता टिल्ट कुमानेल व सुप्रीम नंबर वनचा स्प्रे झालाय. सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे, डाळिंबाला फुलगळ होऊ नये, सेटिंग चांगल्या पद्धतीनं व्हावी, त्यासाठी अजून फुलांचं प्रमाण नवीन निघण्यासाठी आम्ही एक स्प्रे घेणार आहेत. ॲव्हेन्यू स्टार, ॲव्हेन्यू स्टार घ्यायचं आहे आपल्याला दोनशे लिटरसाठी दीडशे मिली, प्रति दोनशे लिटरसाठी दीडशे मिली. प्लॅनोफिक्स बायर कंपनीचं दोनशे लिटरसाठी तीस मिली घ्यायचं आहे. जर टेम्परेचर जास्त असेल तर पंचवीसच मिली घ्यायचं, तीस मिली किंवा पंचवीस मिलीपेक्षा जास्त घ्यायचं नाही. व त्यामध्ये आपण बोरॉन टाकणार आहे दोनशे लिटरसाठी अडीचशे ग्रॅम. ही फवारणी तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के फुलांची संख्या, फुलगळीचं प्रमाण थांबणार व सेटिंग वगैरे एकदम छान पद्धतीनं शंभर टक्के होणार आहे. तर अशीच मित्रांनो जी काही माहिती आहे डाळिंबाची, नवनवीन माहिती असेल ती नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.